नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर या मालिकेतील कलाकार कोणत्या ना कोणत्या प्रोजेक्टमधून समोर येत आहेत. आता या मालिकेमध्ये अनिरुद्ध हे पात्र साकारणारे प्रसिद्ध अभिनेते मिलिंद गवळी हे देखील पुन्हा एकदा नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवरील काहीच दिवसांपूर्वी लग्नानंतर होईलच प्रेम ही नवी मालिका सुरू झाली आहे आणि याच मालिकेमध्ये आता अभिनेते मिलिंद गवळी यांची एंट्री होणार आहे. सध्या या मालिकेमध्ये पार्थ आणि नंदिनी यांच्या लग्नाचा सोहळा पाहायला मिळत आहे आणि या लग्न सोहळ्याच्या एपिसोड दरम्यानच अभिनेते मिलिंद गवळी यांची या मालिकेत एंट्री होणार आहे. मिलिंद गवळी या मालिकेमध्ये माजी समाज कल्याण मंत्री यशवंतराव भोसले ही भूमिका साकारणार आहेत. आता त्यांचं हे पात्र सकारात्मक आहे की नकारात्मक हे मालिकेच्या येणाऱ्या भागातच आपल्याला पाहायला मिळेल. दरम्यान या भूमिकेबद्दल सांगताना मिलिंद गवळी म्हणाले, जवळपास 3 महिन्यानंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाह वाहिनीवरील परतलो आणि सेटवरचं तो वातावरण पुन्हा अनुभवतोय. तर तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहता का आणि या मालिकेमध्ये तुम्हाला मिलिंद गवळींना पाहायला आवडेल का हे कमेंट करून नक्की सांगा.